मित्रांनो, कर्जमाफी समितीच्या माध्यमातून फक्त 2025पर्यंतच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांचीच डाटा मागवण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 2025मध्ये कर्ज काढलेलं आहे अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार नाही. मित्रांनो, याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आमदार बच्चू कडू साहेब यांच्या माध्यमातून मोझरी येथे झालेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती सरकारला नमती घ्यावी लागली आणि त्याच्यानंतर जे सरकारला कर्जमाफीची घोषणा करावी लागली. मित्रांनो, सरकारचं म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या मॅनिफेस्टोमध्ये म्हणजे जाहीरनाम्यामध्ये त्यांच्या कर्जमाफीचा उल्लेख असताना देखील सरकार फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना 1.5 वर्षापासून मूर्ख बनवण्याचं काम करत आहे. आणि आता या आंदोलनानंतर देखील म्हणजे त्यांच्या नियमामध्ये देखील आमदार बच्चू कडू साहेब असतील, त्याच्यानंतर रविकांत तुपकर साहेब असतील, त्याच्यानंतर राजू शेट्टी साहेब असतील, यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांची देखील कर्जमाफी करण्यात यायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी कर्जमाफीची जी तारीख होती ही 6 ते 7 महिने पुढची घेण्यात आलेली होती. म्हणजे जून महिन्यामध्ये 30 जूनच्या आधी सरकार कर्जमाफी करणार आहे. म्हणजे जवळजवळ 6 ते 7 महिने हे राज्य सरकारला याच्यासाठीच देण्यात आलेले होते की ज्या शेतकऱ्यांनी 2025मध्ये कर्ज काढलेलं आहे त्या शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी व्हावी आणि ते शेतकरी देखील थकीतमध्ये यावेत आणि त्या माध्यमातून थकीत झाल्याच्या नंतर या शेतकऱ्यांना देखील ही कर्जमाफीचा फायदा होईल आणि त्याच्यामुळं जवळजवळ 7 महिन्यानंतरची तारीख ही कर्जमाफीसाठी घेण्यात आलेली होती. आणि ज्या कारणामुळं कर्जमाफीची तारीख 7 महिन्यानंतर घेण्यात आलेली होती त्याच जे 2025मधील ज्यांनी 2025मध्ये कर्ज काढलेलं आहे असे शेतकरी या शेतकऱ्यांनाच वगळण्याचा घाट हे सरकार घालत आहे. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून जरी 2025पर्यंतचा डाटा मागवण्यात आलेला असला तरी अद्याप देखील आपल्या हातातून वेळ गेलेली नाही. शेतकरी संघटना असतील, आमदार बच्चू कडू साहेब असतील यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा एल्गार मोर्चा हा काढण्यात येणार आहे आणि त्याला शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद देणं हे आपलं कार्य असणार आहे, आपली गरज असणार आहे. जर शेतकऱ्यांचं आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न सरकारनं केला तर सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात आणि लागायलाच पाहिजेत. त्यासाठी त्यांना पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सरकारला एकदा तडाखा देणं हे गरजेचं असणार आहे. जोपर्यंत सरकारला निवडणुकीच्या माध्यमातून, आपल्या मतदानाच्या माध्यमातून तडाखा बसत नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त गृहीत धरण्याचं काम हे सरकार करत राहील आणि शेतकऱ्यांना असंच नेहमीप्रमाणे फक्त गृहीत धरून आपलं काम फक्त साध्य करून हे सरकार घेईल. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या पोरांनो, शेतकरी स्वतः आपला सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये असणं गरजेचं असणार आहे. आणि ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे की जर आज आपण आपल्यासाठी लढलो नाही तर उद्या लढण्यासाठी शिल्लक कोणी उरणार नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर जागे व्हा आणि आपल्या हक्कासाठी, आपल्या बापाच्या कष्टासाठी रस्त्यावर उतरायला तयार व्हा. आणि जर कोणी तुम्हाला आवाज देत असेल आणि जर कोणी तुमचा पुढाकार घेत असेल तर त्याच्या पाठीमागं नक्कीच उभं राहणं आपलं कर्तव्य आहे एक शेतकरी म्हणून. पक्ष बिक्ष बाकीचे झेंडे बाजूला ठेवा आणि शेतकरी म्हणून नक्कीच एकत्र या. मित्रांनो, धन्यवाद.